जय जवान, जय किसान दादा. माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना फसवलं. दिली 2026ची तारीख, सालची तारीख दिली, दिवसाची नाही, महिन्याची नाही. तसं कोर्टामध्ये महिन्याची तारीख दिली जाते दादा, दिवसाची दिली जाते. पण देवेंद्र फडणवीस साहेबांना 2026ची तारीख दिली, ते 30 जून. कोण पाहिला 30 जून 2026? इथं दो जीणं मुश्किल झालं. दररोजचा दिवस असा होऊन राहिला का तसा यमराजाच्या घरात आहे आम्ही. कर्जाच्या पायी डोक्यावर ओझा आहे आणि ते कमी होणार नाही. आणि हा माणूस कर्जमाफी करन की काय, काही गॅरंटी नाही, कारण हा माणूस जुमलेबाज आहे आणि हा फक्त भाषणाने आणि बोलण्याने काळजात घर करतो. कारण ह्या माणसानं खरंच कर्जमाफी केली असती तर याने दिवस नाही, आतापर्यंत बच्चूभाऊ कडू उपोषणाला बसले होते तेव्हाही करू शकला असता, पण नाही, तो आपल्या भावनाशी खेळून राहिला. कोण? देवेंद्र फडणवीस भाऊ खेळून राहिला. कारण माननीय आदरणीय माजी मंत्री, माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली हे शेतकऱ्याचा भव्य मोर्चा होता आणि त्यांनी प्रयत्न केला. आम्हाला विश्वास आहे त्यांच्यावर, आम्हाला कर्जमाफी मिळवून देणार आणि मालाला भाव घेऊन देणार. पण फडणवीस साहेबाला माझं एकच म्हणणं आहे, फडणवीस साहेब, मानलं म्या तुम्हाला, शेतकऱ्याच्यासाठी तुम्ही भरपूर असं काही काही करून राहिले. तुम्ही डायरेक्ट 2026ची तारीख दिली. वा, तारीख पर तारीख, तारीख पर तारीख. देवेंद्र फडणवीस साहेब, कब होगी कर्जमाफी? आप तारीख पर तारीख देऊन राहिले, देऊन तर राहिले 2026ची तारीख, अजून 25 संपाचा आहे. आणि एखादा कोर्टामध्ये तारीख महिन्याची दिली जाते, दिवसाची दिली जाते, पण तुम्ही तर वर्षाची तारीख दिली. मानलं. अरे, तुम्हाला कर्जमाफीच नाही करायची तर मालाला भाव द्यायचाच नाही आहे तर ते सांग ना. एक काम करा, मालाला भाव द्या, कर्जमाफी नका करू. मालाला भाव द्या, कर्जमाफी करू नका. कारण तुम्ही मालाला भाव दिला ना, कर्जमाफीची काहीच गरज पडणार नाही. आम्ही कर्ज फेडू, तुमच्या अंगावर जेवढे कर्ज आहे ना तेवढे आम्ही फेडू. फक्त सोयाबीनले, तूरले, हरभऱ्याले, कापसाले भाव द्या योग्य तऱ्हेचा. सोयाबीनले 8 ते 10 हजार रुपये द्या, तुरीले 15 ते 16 हजार द्या, कापसाले 16 ते 17 हजार द्या. दे ना भाव, नाही होत दे ना. आम्हाला कर्जमाफीची काहीच गरज नाही. कायले कामं धामं टाकून नागपूरले कायले गेले शेतकरी? कामं धामं काही गरज होती काय? काहून गेले का पुढची पिढी चांगली जगावी म्हणून. ह्या कारणामुळं आमचा शेतकरी महाराष्ट्राचा तिथं हंबरडा फोडत होता आणि महाराष्ट्रातले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्यांनी काय केलं, वर्षाची तारीख देऊन दिली. बस, हा वर्ष आहे 2026, 30 जून 2026ला आम्ही ठरवू का तुमची कर्जमाफी झाली. अरे काय ठरू तारीख? अरे तारीखने कोणाला न्याय मिळाला नाही अजून. कोर्टातल्या तारीखनं तारीख देऊ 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 शेतकरी म्हणा, एखादा सर्वसामान्य माणूस थकून जातो तारखेला येऊ येऊ, आणि जो कोर्टामधला जज आहे ना, तोही थकून जातो तारीख देऊ देऊ. त्याला काही घेणं नाही आहे तारीख देऊ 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 देऊ. तो काय आता थकतो, तो जाणाराच थकून जातो, गाभण होऊन जातो, मग काही दिवसानं मरून जातो. तसंच हे होणार आहे. तुम्ही आता 26 जून, सॉरी, 30 जून 2026ची तारीख दिली, म्हणजे पुढच्या वर्षीची तारीख दिली. मला सांगा, जगन का मरण शेतकरी? आ? अरे मालालाच भाव देऊन दे ना. तारीख दिल्यापेक्षा तुम्ही मालाला भाव देऊन द्या, विषय मोकळा. काही शेतकऱ्याला मोर्चा करायची गरज नाही, काही चक्काजामची करायची गरज नाही, काही घेणदेण नाही. मालाला भाव देऊन द्या फक्त. फडणवीस साहेब, मालाला भाव देऊन द्या, तारखाची काही गरज नाही आहे. काही घेणं देणं नाही आम्हाला तारखीचं आणि फारखीचं. काही आम्ही 30 जूनची वाट पाहत नाही, 26 जून, 30 जून 2026ची वाट नाही पाहत. आम्हाला काहीच घेणं देणं नाही. फटाफट मालाला, सोयाबीनला भाव वाढवून द्या, कापसाला भाव वाढवून द्या, तुरीला भाव वाढवून द्या, सगळ्या गोष्टीला भाव वाढवून द्या शेतकऱ्याच्या. बस, मानलं मग आम्ही म्हणा, काही आम्हाला कर्जमाफी नाही पाहिजे, आम्ही स्वतः कर्ज भरतो आमचे. फडणवीस साहेब, फक्त मालाले भाव पाहिजे आमच्या, तुमच्या कर्जमाफीची गरज नाही आहे. कारण शेतकऱ्याचं महत्त्व एकच आहे, म्हणणं एकच आहे, कारण तुम्ही कर्जमाफी करत असाल तर सरसकट करा, नाही तर मालाला भाव द्या. कारण तुम्ही 30 जूनची तारीख दिली आहे, आम्हाला 30 जूनची तारीखही गरज नाही. तुम्ही मालाला भाव दिला ना, 30 जूनच्या तारखेची काही गरज नाही. कारण आम्ही 30 जूनमध्ये जगन का मरण काही गॅरंटी नाही आहे. दररोजचा शेतकरी मरून राहिला, फाशी घेऊन आत्महत्या करून राहिला. समजलं काय? गव्हर्नमेंटचं कर्ज किती असन शेतकऱ्याच्या अंगावर? सर्वसामान्य शेतकऱ्याच्या अंगावर किती असन? जास्त नाही आहे. पण तो कायनं मरून राहिला? भावाच्या यानं, कारण भाव नाही आहे. कारण तो गाभण असा होऊन राहिला, औषध महाग, सगळ्या गोष्टी महाग, खतं महाग, सगळ्या गोष्टी महाग, हे सगळ्या वस्तू महाग आहे. आणि शेतकऱ्यांनी ज्या बनवल्या वस्तू आहे, त्याच्या वावरातून पिकल्या जाते, उगवल्या जाते, त्या वस्तू सस्त्या आहे. म्हणून म्हणून राहिलो, कर्जमाफी नको माणसा, मालाला भाव पाहिजे. फक्त मालाला भाव दे. कोण 30 जूनची तारीख पाहिली आणि कोण काय पाहिली, बरोबर नाही काय भाऊ? कमेंट करून सांगा, खरं बोलतो की नाही. पाहिली का 30 जूनची तारीख? 30 जून 2026 मध्ये काय होणार आपल्याला माहिती आहे काय? या 2026 मध्ये जगन का मरण आपण माहिती आहे काय? मालाला भाव दिला ना, तो सोयाबीन सहायच्या 8 ते 10 हजारानं खपन. हा, उद्या तरी घोडदौड खाऊन घेईन, पण मालाले भाव, मालाले भाव पाहिजे. कर्जमाफी नाही पाहिजे, मालाले भाव पाहिजे. कारण उद्योगपती आहे, जे शेतकरी उद्योगपती आहे ना, त्यानं कर्ज वावर घेतलेले आहे आणि त्याच्यावर काढला, त्यानं काढलाय कर्ज, त्याला कर्जमाफी पाहिजे, कारण त्याची इकून भरणं होत नाही. हा, आणि सर्वसामान्य शेतकरी आहे, तो कर्ज भरणारच आहे, कारण त्याला माहिती आहे का पुढच्या वर्षी मला भेटणार नाही.
पुढच्या वर्षी मला भेटणार नाही, त्या कारणामुळे तो काय करणार आहे? कर्ज भरणारच आहे. आणि त्याला मालाले भाव असला ना, त्याच्या अंगावर लाखाचे कर्ज ना, तो एका मिनिटात भरणार, कारण मालाले भाव आहे. 8 ते 10 हजार सोयाबीनले, 15 ते 16 हजार रुपये तुरीले, 16 ते 17 हजार रुपये सोयाबीनले, सॉरी, कापसाले, हरभऱ्याले 12 ते 13 हजार रुपये असा भाव असन. अरे तो डटका रे ना म्हणन, घ्या रे कर्जमाफी करा, असं म्हणन काय? नाही, तो म्हणन घ्या रे किती कर्ज मागर, असा बंडल फेकन शेतकरी, असा बंडल कर्ज, तो कर्ज घ्यायला येणारही नाही. ज्या मालाला भाव भेटला ना, तो कर्ज घ्यायला येणार नाही. मग मी तर बंडल फेकून राहिलो म्हणून राहिलो, तो बंडल असा फेकन का नेत्या मेत्याचे मंत्र्याच्या अंगावर कर्ज राहणार ना. ह्याचा बंडल, किती कर्ज आहे सरकारवर, घ्या रे फेडून टाका कर्ज. एवढी अवकात आहे शेतकऱ्याची, एवढी बनणार अवकात शेतकऱ्याची मालाले भाव भेटल्यावर. नाहीतर कर्जमाफी हे होईन काही गॅरंटी नाही आहे, काही गॅरंटी नाही आहे. जगन का मरण काय, फक्त हा माणूस तारीख पर तारीख, तारीख पर तारीख. सनी देओलचा डायलॉग ऐकलाच असेल तुम्ही, तारीख पर तारीख, तारीख पर तारीख, लौट कब होगा इंसाफ? देणारा तारीख देऊन जाते आणि वाट पाहत्या तारखेची, कधी तारीख येते. आ अरे अशी कंडिशन आहे सर्वसामान्य शेतकऱ्याची, कारण सगळा मरून राहिला सर्वसामान्य शेतकरी, सगळा मरून राहिला. समजलं काय? माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला माझं एकच म्हणणं आहे, आपल्याला तारीख देऊन फसवल्यात गेलेलं आहे, एक गाजर दिलेला आहे, दुसरं काहीच नाही. आणि आपला जल्लोष थांबवण्यासाठी, आपला मोर्चा थांबवण्यासाठी देवेंद्र फडणवीसनं हे आपल्याला एक तारीख म्हणून 2026चा एक वर्ष दिलेला आहे. आणि 2026ची एक तारीख म्हणजे किती मोठी आहे, 6 ते 7 महिन्याचा डिस्टन्स आहे दादा. कधी होईन काही गॅरंटी नाही आहे, कारण हा माणूस बोलतो ते होत नाही आणि करत नाही. त्या कारणामुळं कधीही मी आतापर्यंत मी हा व्हिडिओ बनवलो, हा बोललो की फडणवीसच्या मागं लागू नका, फडणवीस हा खोटा बोलतो, हा जुमलेबाज आहे. तुम्हाला मिटिंगा घ्यायच्या असेल तर शेतकऱ्याच्या समोर घ्या मिटिंगा. काय करायचं शेतकऱ्याच्या समोर करा, काय व्यवहार करा शेतकऱ्याचा करा, कारण शेतकऱ्याच्या जीवनाचा प्रश्न आहे हा. कोपच्यात जाऊन मिटिंगा करणं म्हणजे मीटिंग नाही होय, हे माझं म्हणणं आहे. सगळ्या शेतकऱ्याच्या समोर मिटिंगा घेतल्या असत्या, सगळेजण बसले असते, शेतकरी आजूबाजून बनले असते, त्यांना माईकमध्ये म्हटलं असतं असं असं होईन, तसं तसं होईन, तर शेतकऱ्याला मंजूर असलं असतं तर शेतकऱ्याला हो म्हटलं असतं. शेतकऱ्याला नसलं मंजूर असलं असतं, शेतकरी अजूनही मोर्चामध्ये राहिला असता, मोर्चा हा स्थगित झाला नसता. कारण बच्चूभाऊ कडून म्हटलं होतं का रेल्वे आपल्याला बंद करायची आहे, रोडवर सगळे बंद करायचे आहे, आपल्याला सगळे गाड्या घोड्या बंद करायचे आहे, सगळे रस्ते जाम करून टाकू.
हे ऐकलं न ऐकलं त्यानं, त्याला असं वाटलं का शांतता भंग होणार, नागपूर बंद होणार, रस्ते बंद होणार, रेल्वे बंद होणार, वाहतूक बंद होणार, विमानं बंद करून टाकू म्हणे. बच्चू भाऊ होतेच, करतेच. पण माया म्हणणं काय आहे, ते ऐकलं देवेंद्र फडणवीसनं, त्याला असं वाटलं काय, याला शांतता भंग नाही झाली पाहिजे, रस्ते वाहतूक बंद झाले नाही पाहिजे, त्याला थांबवायचं आहे आपल्याला आता, नाहीतर हे पेटलेले आहे शेतकरी आणि बच्चू भाऊ पण पेटलेले आहे. त्या कारणामुळे यानं आपल्याला काय दिलं, तारीख दिली. तारीख काची दिली बे? 2000 वर्षाचं साल दिलं, 2026. काही माहीत आहे का आपल्याला, जगन का मरण, काही गॅरंटी आहे काय? मग विचार करा तुम्ही दादा. अरे हे सरकार जुमलेबाज आहे, गोष्टीनं लय पकवतं. जेव्हा होईन तेव्हा होईन, माहीत पडन झालं म्हणून. आपण मनाचं नाही का सर कर्जमाफी झाली म्हणून. अरे माय म्हणणं एकच आहे त्या फडणवीस साहेबाले, अरे मालाले भाव दे, तारीख देऊन काय करतं राजा? तारीख देऊन कोणाचं भलं झालं नाही. दिली तारीख ते आता बापा बापा 2026ची दिली, 20 जून, 30 जून, 20 जून का 30 जूनची तारीख दिली. मग विचार करा, काही भलं होत नाही तारीख देऊन. मालाला भाव द्या, शेतकरी कर्ज मागायला येणार नाही. काही गरज नाही पडत शेतकऱ्याला कर्ज मागायची, कारण तोच मालदार बनतो. उलट तुमच्या अंगावरचे जे कर्ज आहे ना, ते शेतकरी फेडणार, एवढी औकात होणार शेतकऱ्याची. कळलं काय? पण ते तुम्हाला समजणार कुठं? हे समजणार नाही तुम्हाला. खरी का असं मालाला भाव पाहिजे, कर्जमाफीची काहीच गरज नाही आहे. मालाला भाव असला ना तर शेतकरी सरसकट कर्ज फेडतो, जेवढं अंगावरचं आहे ना तेवढं. कारण माझं एकच म्हणणं आहे, एकरी 10 पोते सोयाबीन होत असन आणि 3000 विकत असन तर होऊन किती राहिले? 30,000 रुपये. आणि 6 ते 7, 8 हजार रुपये सोयाबीन भाव असन, एकरी 5 पोते होत असन तर किती होऊन राहिले? 8,000 ना बका पका किती होऊन राहिले? 8 एका 8 दोन 16, 8 एक 8 चौक 32, 8 म्हणजे 40, 40,000 रुपये. 4 एकर वावर असलं किती होऊन राहिले? 4 4 8, 4 3 12, 4 चौक 16. म्हणजे 1.5-2 लाखाचं सोयाबीन होऊन राहिलं. तूर जिवंतच राहते, हरभरा जिवंतच राहते. मग विचार करा, शेतकरी फेडू नाही शकणार का 1-1.5 लाख रुपये कर्ज? अरे एवढी औकात आहे शेतकऱ्याची, फक्त मालाले भाव पाहिजे. मालाले भाव असला ना, अरे शेतकरी म्हटलं सनसन सनसन सनसन, काहीच पाहत नाही शेतकरी. मग तुमच्या अंगावरचे कर्ज फेडते, पण शेतकऱ्याला गरज नाही पडणार शेतकऱ्याले कर्ज घेण्याची. पण शेतकरी इथं झुकलेला आहे, कारण सगळ्या चाब्या तुमच्या हाती आहे. त्या कारणामुळे शेतकरी झुकलेला आहे, नाहीतर गरज नाही पडत शेतकऱ्याला कर्जमाफीची. कारण कर्जमाफी नको माणसा, मालाला भाव पाहिजे. आणि तुम्ही तारीख दिली 2026ची. मानलं माझे राजो फडणवीस साहेब, मानलं म्या तुम्हाला. शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा, इंस्टाग्राम बघत असाल तर फॉलो करा. जय जवान, जय किसान.